त्यांनी बचाव पक्षातर्फे असा मुद्दा घेतला की तो अनसाऊंड माइंड आहे, मनोरुग्ण आहे. परंतु या ठिकाणी आपले सर्व वकील बांधव, आमचे मित्र विशाल सोनवणे असतील, वानखेडे साहेब असतील, त्याचप्रमाणे अरुण गायकवाड साहेब असतील, त्याचप्रमाणे आम्रपाली धिवारताई असतील, या सर्व वकिलांनी आम्ही तिथं जोरदार प्रतिकार करून त्या ठिकाणी सांगितलं कोर्टाला की तो कोणत्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही. त्यांनी हे सर्व गोष्टी जाणून बुजून हेतुपुरस्पर आणि प्री प्लॅन अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते केलेलं आहे. ते साहेबांना त्या ठिकाणी ॲप्रिशिएट केले साहेबांनी आणि दोन्ही अर्ज त्यांचे आज रिजेक्ट झालेले आहे आणि त्याला पोलीस कोठडी दिलेली आहे. सगळं वागणूक आहे कोर्टामधले म्हणा किंवा जे काही त्यांनी घटना घडलेल्या आहेत, तर तो वेल ट्रेन असल्यासारखा भासतो त्या ठिकाणी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा कडक शासन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. थोडं मागे सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. या भांडगुळाला कडक शासन झालंच पाहिजे. या भांडगुळाला कडक शासन झालंच पाहिजे. या भांडगुळाचं करायचं काय? या भांडगुळाचं करायचं काय? या जातीवाद्याचं करायचं काय? या भांडगुळाचं करायचं काय? कडक शासन झालंच पाहिजे. कडक शासन झालंच पाहिजे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
खडकी कोर्टामध्ये आलेला आहे. आत्ताच रोहित गुप्ता या नराधामाला आत्ता पोलीस कोर्टात त्याला हजर केलेलं होतं आणि आपण बघत आहात शेकडोच्या संख्येने जे भीम सैनिक आहे, भीम अनुयायी आहेत, ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्याला शिक्षा करावी यासाठी कॅमेरा फिरव ना सगळीकडे, लोकांना दाखवा.
त्याला अटक व्हावी, त्याला कडक शिक्षा व्हावी यासाठी आपण बघू शकता की अनेक भीम अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आपण जाणून घेऊया त्यांनी जे कृत्य केलेलं आहे त्या बाबतीत महिलांच्या काय प्रतिक्रिया आहे.
त्याला कडक शिक्षा व्हायला पाहिजे.
कशी शिक्षा झाली पाहिजे?
कशी त्याला सांगितलं पाहिजे की फाशीची शिक्षा नाही तर जन्म होते.
जातीयवादाशिवाय तो असं करू शकत नाही. आणि माझ्या मते तर त्याला जशी इतर ठिकाणी दुबईत शिक्षा आहे तशी त्याला दगडाने ठेचून त्याचा निर्घृण खून केला पाहिजे. त्याच्याशिवाय तो जागेवर येणार नाही.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी खडकी येथील न्यायालयात आहोत. रोहित गुप्ता या व्यक्तीने जो काही बुद्धविहारावर हल्ला केला होता, बुद्धाची मूर्ती तोडफोड केली होती, बाबासाहेबांची मूर्ती तोडफोड केली होती, त्याला आत्ता या कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आपले जे सगळे वकील आहेत त्यांनी याबाबत पाठपुरावा करून ही केस चालवलेली आहे. आपण नेमकं जाणून घेऊया की आजच्या ज्या केस, आजची जी सुनावणी होती त्याच्यामध्ये नेमकं काय झालं. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम सर्वांना. मी ॲडव्होकेट आनंद चव्हाण या ठिकाणी आज 16 तारखेला 12 तारखेला 4 दिवस त्यांना PC दिलेली होती. आज 16 तारखेला त्याला हजर केल्यानंतर त्यांचे जे डिफेन्स लॉयर त्यांनी बचाव पक्षातर्फे असा मुद्दा घेतला की तो अनसाऊंड माइंड आहे, मनोरुग्ण आहे. परंतु या ठिकाणी आपले सर्व वकील बांधव, आमचे मित्र विशाल सोनवणे असतील, वानखेडे साहेब असतील, त्याचप्रमाणे अरुण गायकवाड साहेब असतील, त्याचप्रमाणे आम्रपाली धिवारताई असतील, या सर्व वकिलांनी आम्ही तिथं जोरदार प्रतिकार करून त्या ठिकाणी सांगितलं कोर्टाला की तो कोणत्याही प्रकारचा मनोरुग्ण नाही. त्यांनी हे सर्व गोष्टी जाणून बुजून हेतुपुरस्पर आणि प्री प्लॅन अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते केलेलं आहे. ते साहेबांना त्या ठिकाणी ॲप्रिशिएट केले साहेबांनी आणि दोन्ही अर्ज त्यांचे आज रिजेक्ट झालेले आहे आणि त्याला पोलीस कोठडी दिलेली आहे.
असं समजतं आहे की त्याची जी नातेवाईक आहेत किंवा कोण आहेत त्यांनी आपल्या काही वकिलांचे फोटो काढले, आपल्या लोकांचे फोटो काढले.
हां, आता प्रथमदर्शनी ते दिसत होतं ते करत असताना, परंतु आपण आता त्यावरती आक्षेप कुठल्या प्रकारे घेणार माहिती ते असा कॅमेरा फोटो दाखवला होता, पण ते कॅमेरा घेतला आहे का नाही ते आपल्याला माहीत नाही आहे एक्झॅक्टली.
काय पुढची काय प्रक्रिया असेल, त्याला बेल किंवा अजून काय त्याच्यावर जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असं काय? आणि असंही समजतं आहे की तो वेडा नाही आहे म्हणून, म्हणजे तो वेडा आहे असे जे काय पत्र दाखल केलं हां, तर त्याच्याबद्दल आपल्याला आणखी काय पुढची कारवाई करता येईल?
भासत करतात आहे, या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, काल आम्ही ACP साहेबांना ॲट्रॉसिटी ॲक्ट त्याचे कलम वाढवण्यासाठी अर्ज केलेला आहे. तसं ते निर्देश त्यांना खाली आलेले आहेत पोलिसांना आणि जो आम्ही अर्ज केला होता ACPला तो आज कोर्टामध्ये सुद्धा आम्ही दाखल केला आहे आणि आपल्या तर्फे एक कोर्टालासुद्धा आम्ही अर्ज दिलेला आहे की त्याच्यावरती ॲट्रॉसिटी कलम जो आहे तो वाढ करण्यात यावा म्हणून कोर्टाने त्याची दखल घेतलेली आहे. आणि जर का तो ॲट्रॉसिटी ॲक्ट त्यात कलम वाढ झाली तर ते सेशन बाय ट्रायबल आहे, त्यामुळे त्याला आणखी 3 महिने बेल होत नाही.
त्याच्यामागे कोणीतरी मास्टर माइंड असावा, कोणीतरी त्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट करतंय असं वाटतंय का? आणि त्याच्यावर अजून काय कारवाई करावी लागेल?
आज जर आपण पाहिलं तर त्याचे जे सगळं वागणूक आहे कोर्टामधले म्हणा किंवा जे काही त्यांनी घटना घडलेल्या आहेत तर तो वेल ट्रेन असल्यासारखा भासतो त्या ठिकाणी. जरी आज त्यांनी म्हटलं असलं की मी त्यांचे डिफेन्स लॉयर जर म्हणत असतील की तो अनसाऊंड माइंड आहे किंवा मनोरुग्ण आहे, परंतु त्याचे ज्या सगळ्या हालचाली आणि जे पाहता तो वेल ट्रेन आहे, त्याला चांगलं प्रशिक्षण दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींना कसं त्याला घटनाक्रम कसा करायचा ह्याचं त्या ठिकाणी त्याला चांगलं प्रशिक्षण भेटल्यासारखं असं दिसत आहे. त्यामुळं त्याच्या पाठीमागे निश्चितच काही अदृश्य शक्ती असणार आहेत.
आपण कोर्टाचं पण एक हे देऊ, कोर्टाचं पण आपण धन्यवाद देता येईल, कारण की कोर्टानं, मेहरबान कोर्टानं आज खडकी येथे आज जो झालेला जो हल्ला आहे त्याच्या निषेधात जे काही गोष्टी झाल्या, जे काही गुन्हा नोंद झाला आहे 353 जो आहे हा ट्रायबल बाय सेशन कोर्टला झाला, त्यातून पण मेहरबान कोर्टानं त्यांच्या बेलला रिजेक्ट केलं आणि जो 295 जो होता त्याला पण मेहरबान कोर्टानं आज रिजेक्ट केलं. म्हणून मेहरबान कोर्टाच्या या प्रसंगी धन्यवाद द्यावा असं वाटतं की दोन्ही जो आहे त्या गोष्टीवरचं त्यांचं अभिनंदन करायजोगंच आहे, कारण की दोन म्हणजे ज्या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये, कायदा आणि सुव्यवस्था हा अबाधित राहावा आणि या प्रकरणाअंतर्गत पोलिसांवरती त्यांनी हल्ला केलेला आहे, त्या अंतर्गत आज त्याच्यामध्ये गुन्ह्या कलममध्ये वाढ झालेली आहे हे दिसून आलेलं आहे. म्हणून एकंदरीत जो आज विचार केला या प्रकरणामध्ये हे दिसून आलेल्या भगवान तथागताच्या ज्या मूर्तीचं आज तिथं विटंबना करण्यात आली, तोडफोड करण्यात आली. आज जगामध्ये भगवान तथागत एक शांतिप्रिय व्यक्ती आहेत, शांतिप्रिय महामानव आहेत, जीवनाच्या कल्याणाचं एक प्रतीक आहेत. त्या अनुषंगानं आज त्यांच्या प्रकरणामध्ये ज्या प्रसन्न ज्या रोहित गुप्ताने जो काही हल्ला केला त्याला आज न्यायालयीन आज त्याला चपराक भेटलेली आहे आणि न्यायालयाने आज त्याचा अर्ज जो आहे फेटाळलेला आहे. धन्यवाद.
लोक या ठिकाणी प्रक्षोभित झालेले आहेत. लोकांना तुम्ही काय संदेश द्याल, कारण काही घटना घटू नये?
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण पाहिलं तर येत्या काळामध्ये 10वी आणि 12वीच्या परीक्षा आहेत मुलांच्या, तर त्यांचा जो उद्देश आहे, मूळ जो उद्देश आहे या प्रकारचा, अशा प्रकारच्या ज्या घटना घडवतात तर त्याचं कारणच हे आहे की या ठिकाणी आपले जे तरुण मुलं आहेत त्यांचे माथे भडकून त्या ठिकाणी त्यांनी काहीतरी अनुचित प्रकार घडवून त्या ठिकाणी त्यांचे जे काही शालेय जीवन आहे त्याच्यावरती कसा या ठिकाणी त्याचा प्रभाव पडेल. त्यामुळे या ठिकाणी मी सर्व माझ्या बांधवांना, धम्म बांधवांना या ठिकाणी विनंती केली आहे.
फ्रॉम the day सुरुवातीपासूनच की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्याकडून घडता कामा नये या ठिकाणी आपण त्याची दक्षता घेतली आहे आणि सर्व मुलांना, सर्व नागरिकांना आपण विनंती केली आहे की कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्याकडून घडता कामा नये. आपण अशा प्रवृत्तींना आपण न्यायालयीन लढाई देऊन त्या ठिकाणी कायद्यानेच आपण त्या ठिकाणी लढणार आहोत.
धन्यवाद.
आज धानोरी इथं घडलेल्या घटना, त्याचा आरोपी खडकी न्यायालयात हजर केला असता आपल्या बाजूनी जे वकील होते त्यांनी इतकं छान आर्ग्युमेंट केलं. आरोपीच्या वकिलांनी सांगितलं की तो मनोरुग्ण आहे, 2011 पासून तो औषध गोळ्या खातोय आणि रात्री गोळी घेतल्याशिवाय तो झोपत नाही, म्हणजे त्याला एवढी सूद नाही आहे. आणि असं असताना आपल्या वकिलांनी इतकं सुंदर आर्ग्युमेंट केलं. पहिली तर त्यांनी सांगितलं की जर तो मनोरुग्ण आहे तर त्याला हे कसं कळलं की CCTV पहिली फोडायचा. पहिली त्यांनी CCTV फोडला, पुरावा आतमधला काही रेकॉर्ड होऊ नये ह्या दृष्टिकोनातून वकिलांनी इतकं छान आर्ग्युमेंट केलं. मी त्यांचं खूप समाजाच्या वतीने, मी सुनीता अडसुळे, स्त्री शक्ती जागरण मंच संस्थापक अध्यक्षा, माझी सगळी महिला टीम आली होती. मी सगळ्या समाजाच्या वतीने व माझ्या स्त्री शक्ती जागरण मंचाच्या वतीने आपल्या वकील सर्व टीमचं खूप आभार मानते. आणि आज ह्या ठिकाणी आपल्याला म्हणजे जे लढा दिला, बाबासाहेबांनी जो न्याय दिलेला आहे, आपल्याला अधिकार दिलेला आहे, त्याचा विजय झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी लढ्याचा, आंबेडकरी लढ्याचा. वकील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वकील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धन्यवाद.